नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा बाजीनगर या शहरामध्ये केंद्र सरकार तरपे सी देण्यात आलेली आहे त्यासाठी केंद्र सरकारने अर्धा एकर जागा सुद्धा घेतलेली आहे आणि लवकरच म्हणजे एक महिन्याच्या आत याचं भूमिपूजन होऊन सी डॉप्लर रडारच्या कामासाठी सुरुवात होणार आहे सी डॉपलर रडार अत्यंत महत्त्वाचा आहे देशामधलं आतापर्यंत एकोणचाळीस सी डॉपलर रडार लागलेले आहेत आणि हे चाळीसावं रडार आज महाराष्ट्रामध्ये संभाजीनगरला लागणार आहे या माध्यमातून वातावरणामधील विविध बदल आपल्या लक्षात येईल विशेषतः गारपिट्याचा पाऊस असेल वीज लावल्यामुळे किंवा वीज पडल्यामुळे शेतकऱ्याचा मृत्यू असेल त्याही जास्त पाऊस जाणं आणणं नदीला पूर येणं किंवा पाऊस कमी येणं किती वेगानं वारे वाहतात असा विविध अंदाज या केंद्र सरकारच्या योजनेच्या मार्फत या मराठवाड्यातील लोकांना मिळणार आहे मराठवाड्याबरोबर उत्तर महाराष्ट्र विदर्भाचा पू पश्चिम भाग आणि पश्चिम महाराष्ट्र असं सर्व ठिकाणी या सी डॉपलर राडारचा फायदा होणार आहे मला हे सर्व आपल्या सर्वांना सांगताना आनंद होतो आहे की हे सर्वांसाठीच उपयोगाची वस्तू आहे

तीन से चार घंटे पहले मिलेगी और इस योजना सभी रिस्पेक्टिव एजेंसी लाइक डिजास्टर मैनेजमेंट डिपार्टमेंट और जो भी मिटिगेशन डिपार्टमेंट्स हैं उनके पास पहुंच जाएगी और इससे हमारे सभी जो फार्मर्स हैं नॉर्मल पब्लिक है उनके लिए सहायता अवेलेबल बिजली गिरने के कारण से मराठवाड़ा में होने वाले मृत्यु की संख्या काफी ज्यादा है